अकोला येथे झालेल्या दंगलींच्या अनुषंगाने विविध समाजातील नागरिकांच्या बैठका घेण्यात आल्या. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालय अमरावती शहरमध्ये हे आयोजन करण्यात आलं होतं. शांतता बैठकीमध्ये उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. व्हॉट्सॲप, Facebook, Instagram, Telegram, Twitter याद्वारे प्रसारित होणारे पोस्ट व व्हिडिओ कोणतीही शहानिशा न करिता फॉरवर्ड करण्यात येऊ नये. ग्रुप ॲडमिननी आपले स्वतःचे ग्रुपवर जातीने लक्ष ठेवावे. ग्रुपमध्ये जर कुणी विवादित पोस्ट टाकत असेल तसेच अफवा पसरविणारे व्हिडिओ व्हायरल करीत असतील किंवा फॉरवर्ड करीत असतील तर ताबडतोब पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वादग्रस्त वक्तव्य, भाषणे, व्हिडिओ पोस्ट करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही तसेच शहरातील शांतता भंग होणार नाही याबाबत सूचना देऊन यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. कोणतेही व्यक्ती, विद्यार्थी असे अफवा पसरविणारे चुकीचे मेसेज व्हायरल करीत असतील तर त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे पासपोर्ट किंवा शासकीय नोकरी मिळण्याची शक्यता राहत नाही याबाबत सुद्धा सूचना देण्यात आल्या. पोलीस आयुक्तालयामधील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये मोहल्ला समिती, शांतता समिती यांच्या बैठकी घेण्यात आल्या. यामध्ये पोलीस आयुक्तालयाच्या वतीने उपरोक्त माहिती देण्यात आली. Vidarbha news bureau, Amravati.